भिलेवाडा येथे मोटरसायकल अनियंत्रित होऊन डिव्हायडरला आदळली. यात एक जण गंभीर तर दुसरा किरकोळ जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील नवीन बायपास शिवनेरी हॉटेलसमोर भिलेवाडा येथे दिनांक 11 जुलै रोजी सकाळी 11 वाजता दरम्यान दीपक आत्माराम भोयर वय 31 वर्षे आणि अस्वंत हरिचंद राऊत वय 35 वर्षे, दोन्ही राहणार वडेगाव, हे मोटरसायकल क्रमांक MH 27 CL 6190ने नागपूरकडून देवरीला जात असता शिवनेरी हॉटेलसमोर त्यांची मोटरसायकल अनियंत्रित होऊन डिव्हायडरला आदळली. यात दीपक यांच्या डोक्याला मार लागून गंभीर जखमी झाले आणि अस्वंत हे किरकोळ जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य मुख्यपीठ नानिजधाम रस्त्यावरील अपघातग्रस्तांना विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. भिलेवाडाचे उपसरपंच लोकेश बांते आणि आकाश खोब्रागडे तसेच रुग्णवाहिका चालक प्रमोद मोतुरे यांच्या मदतीने अपघातातील दोन्ही जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.